खरा पण सध्याची संख्या पाहता असं कुठंतरी वाटायला लागले की मोबाईलच्या लोकांना विचाराची व संवाद साधण्याची कुठंतरी कमतरता भासते का काय असं वाटायला लागले आजच्या काळामध्ये महापुरुषांची जयंती साजरी करत असताना अतिशय किरकस आवाजात डीजेच्या समोर ना वाचून नाही तर नाचून जयंती साजरी होऊ लागली आहे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून माहेशेवाच्या माहेशेवा प्रतिष्ठानच्या वतीने एक आमच्या मनात प्रश्न पडला की बाबा आपण कुठेतरी बाबासाहेबांच्या विचाराला विसर पडून जयंती साजरी करायला की काय त्याच अनुषंगाने हे चित्र डोळ्यासमोर पाहता एक अतिशय सुंदर असा सामाजिक उपक्रम राबविण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा सहकार्य मिळत असतं आणि आदरणीय काकाजींच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना त्यांचं वेळोवेळी मिळणारं मार्गदर्शन आणि समाजाबद्दल काम करण्याची जी तरमळ असते ते त्यांना बोल मी शिकत असतो तरी समाजाबद्दल आपण कसं जोडलं गेलं पाहिजे समाजामध्ये आपण कसं राहायला पाहिजे असं त्यांचं एक मार्गदर्शन व त्यांचं नेतृत्व समोर ठेवून मी हा प्रयत्न करत असतो मित्रांनो खरं पाहता सध्याच्या परिस्थितीला माझ्यासारख्या एका छोट्या तरुण कार्यकर्त्यांनी हा मोठा उपक्रम आयोजित करणे हे खूप मोठं संकट असतं मी गेल्या पंधरा वीस दिवसापासून या कार्यक्रमाचं नियोजन करत आहे मी घरोघरी जाऊन लोकांचा संवाद साधला घरोघरी जाऊन लोकांना पॉम्पलेटच्या माध्यमातून संवाद साधला सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद साधला अनेक माध्यम आम्ही वापरण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा लोक थोडं कामानं उशिरा येतील या अपेक्षेने आपण कार्यक्रम आता सुरू केलेला आहे पण मला विश्वास आहे की बाबासाहेबांचे अनुयायी आणि बाबासाहेबांचे बाबा सैनिक उशिरा का पण जास्त संख्येने उपस्थित राहतील आणि हा कार्यक्रम यशस्वी करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ देतील एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो मी सर्वांना या ठिकाणी एक विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक आहेत पण येणाऱ्या काळामध्ये आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराची जयंती साजरी करावी आणि डीजे मुक्त निर्णय घ्यावा आणि खऱ्या अर्थानं माझ्यासारखा तरुण काढताना काम करण्याची ऊर्जा निर्माण होईल व आपण सर्व एकत्रित येऊन बाबासाहेबांच्या विचाराचा जागर करू एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आपण सर्वजण आलात मायसेवा प्रतिष्ठानच्या अध्यक्ष या खात्याने सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आभार व्यक्त करतो काकाजी आपण सुद्धा सगळ्यांचे स्वागत करतो सर्वांना परत एकदा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो जाता जाता एवढं सांगतो की जे स्वतःसाठी जीवन जगतात ते मानव असतात म्हणजे जगतात ते महामानव असतात अशा सर्व महामान केलेल्या एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो सर्वांना पुन्हा एकदा जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करून माझी जागा घेतो जय भीम धन्यवाद अधुल अर्थात अतुल खरं सांगायचं म्हणजे तुलाही आता सहनशील व्हावं लागेल बऱ्यापैकी अतुल सहनशील झालेला आहे त्याच्यामध्ये सहनशीलता आली आहे त्याचं कारण एक असं आहे की तू ज्या सावली खाली ज्या छत्रखा साली सध्या काम करतोयस ना ते व्यक्तिमत्वाचं असं आहे की दररोज मतदारसंघामध्ये तीनशे किलोमीटर जवळपास कमीत कमी सांगतोय वन वन फिरणार पी ए नावाचा प्रकार तर आयुष्यात कधीच अनुभवलेला नाही आणि दररोज तीनशे ते साडेतीनशे कॉल ला स्वतः उत्तर देणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या इतक्या सहनशील व्यक्तिमत्वाच्या हाताखाली तू वाढला आहेस म्हणजे काम करतोयस त्यामुळे ही सहनशीलता तुझ्यामध्ये येणं तर साहजिकच आहे यानंतर या ठिकाणी काकाजी मार्गदर्शन करणार आहेत पण तत्पूर्वी काकाजी आपण हे जे कलावंत आहेत साथीदार तुषारजींचे त्यांचा आपण सन्मान करू या ठिकाणी आशिषजी निलटकर जे तुषारजींना तबल्याची साथ करणार आहेत त्यांचा सन्मान आदरणीय काकाजींच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होईल मी आशिषजी निलटकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर निलटकर त्यानंतर नितीनजी सूर्यवंशी हार्मोनियम वादक आणि त्यानंतर यायचे दीपक नरताम या सर्व साथसंगत करणाऱ्या कलावंतांचा या ठिकाणी माज सेवा प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करण्यात येतोय सन्माननीय आशिषजी निलटकर हे तुषारजींना तबल्याची साथ करतात युट्यूबवर आपण तुषारजींना ज्यांनी ज्यांनी ऐकलंय त्यांना यांच्या तबल्यातील गोडी त्यांनी अनुभवलेली असेल त्यानंतर मी या ठिकाणी निमंत्रित करतोय जी सूर्यवंशी हार्मोनियम वादक यांना आणि दीपक नरता आमचेही नाहीत का ठीक आहे धन्यवाद या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतील आदरणीय काकाजी माय प्रतिष्ठानच्या वतीन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं so थोर बंद सत्यपाल महाराजांचे शिष्य तुषारजी सोनशी आमचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे मी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडा आंबेडकरांच्या स्मृतीचं अभिवादन करतो या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सहकारी माधुरजी मस्के संजयजी गंभीर सारंगजी पुजारी डॉक्टर तर्कसे साहेब पंडितरावजी जोगदंड आणि माय प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुलजी कसबे उपस्थित सर्व मान्यवर खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही विचाराची जयंती प्रबोधनाची जयंती आहे कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाजासाठी काम केलं वंचितासाठी काम केलं मला वाटतं शिका संघटित संघर्ष संघर्षकारक शिक्षणामुळे ज्ञानविरुद्ध संघटित होण्यानं ताकद वाढते आणि अन्यायाच्या अर्धा लढल्यानं प्रश्नाला वाचा भोग मला वाटतं ह्या त्रिसूत्रीनं त्यांनी काम केलं आणि सामान्य माणसाला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला हक्काची ताकद दिली पण त्याचबरोबर कर्तव्याची आठवण करून दिली काळ बदलला आपण सगळेजण हक्कासाठी लढतोय पण आपलं कर्तव्य आपण विसरत चाललोय ही सुद्धा मला वाटतं शोकांतिका ज्यावेळेस हक्कांनी कर्तव्य दोन्ही गोष्टीचं पालन होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण संविधानावर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर चालू असं मला वाटतं खर तर अतुलनी प्रेक्षकांच्या बद्दल मत व्यक्त केलं काळ बदलला तो ताई महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही व्याख्यान मला घेत होतो सभागृहामध्ये मोकळ्या जागे सुद्धा लोक खाली बसायची वर बसायची आणि बाहेर तीन ठिकाणी प्रोजेक्टर लावून मंडप टाकून लोकांना ऐकायला लावा लागत होतो जवळपास तीन हजार ते साडेतीन हजार लोक व्याख्यान ऐकत होती काळ बदलला आता प्रत्येकजण व्याख्याता झाला प्रेक्षकच राहिला नाही असं मला तो आवडणार कारण व्हॉट्सअपवर आपण इतकं पाठवतो मग ते आपण लिहिलेलं नसलं तरी आपण दुसरीची कॉपी पेस्ट करून पाठवतो ते वाचता वाचता आपल्याला चांगलं ऐकायचं चा, चांगलं बोलायचं चा, आणि चांगल्या पद्धतीनं विचाराशी चालायचं ही थोडी आपण फारकत घेतली असं मला तो होता म्हणून गेली दोन वर्ष पण मला बळजोबरीनं कार्यकर्त्यांना बसवावं लागायला लागलं म्हणून मी नाही मोजात व्याख्यान मला माझी इच्छा नसतानाही नाविलं मी ना बंद केली मला वाटतं गुणीजान सारखा कार्यक्रम का आम्ही वेळेस तीन वर्ष झाला भागी देशपांडे म्हणून गुन्हेजान सारखा आंतरराष्ट्रीय संगीतकार मला वाटतं तीन वर्ष उपस्थित राहिले ऐंशी लोक शंभर लोक मला वाटतं ते जे सभागृह भरलं नाही पण जे सभागृहात आले ते मला वाटतं खऱ्या अर्थानं प्रबोधनाला ऐकण्यासाठी आले आपण त्यांच्यासाठी टाळ्यावर कारण जग बदलायचं तर एकदम बदलत नाही जुन्या काळात गोष्ट होती राजे महाराजे साधू संत जग बदलण्याची ताकद ठेवत होते काळ बदलला आपल्या जग बदलण्याची ताकद नाही आपल्यात एवढीच ताकद आहे एका माणसाने एका माणसाला बदलूया परत जग बदलायची सुरुवात करूया मला वाटतं हीच भूमिका घ्यावी लागेल आणि खरा कार्यकर्ता कोणता तो किती जण आले आणि किती जण आले नाहीत ह्यापेक्षा आले ते ऐकायला आले मला वाटतं हा विचार घेऊन गेला तर आपला कॉन्फिडन्स वाढेल आणि मला वाटतं आता तुझा कॉन्फिडन्स तू तरुण आहेस तरुण माणसानं खूप काही शिकायला मिळत कार्यक्रमाच्या का माध्यमातून किती लोक आले तो प्रत्येकाकडे गेला पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की कार्यक्रमाचं का निमंत्रण घरोघरी जाण्याची ताकद तुझ्यात आहे यासाठी आपण सगळेजण मिळून मला वाटतं टाळ्याबाजी कारण आजकाल व्हॉट्सअपवर निमंत्रण देणारे तुम्ही आम्ही लग्नाच्या पत्रिका सुद्धा आपण व्हॉट्सअपवर टाकायला लागलो यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तुषारची सुरेशीच्या कार्यक्रमाच्या पत्रिका आपल्या उन्हात घरोघरी जाऊन दिल्या मला वाटतं शिस्त प्रयत्न आहे आणि मला वाटतं ह्या प्रयत्नाला यश हे शंभर टक्के मिळेल फक्त नर्वस होता कामाने जे आले त्यांच्यात आनंद घ्यायचा आणि मला वाटतं ह्या सगळ्यात जायचं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर आपण मानत असू तर त्यांच्यातल्या दोन गुण एक गुण एवढा जरी अंगीकारला तर मला वाटतं आपलं जीवन सार्थक होईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं समाजाला न्याय देण्याकरता प्रतिकार आणि संघर्ष केला आणि मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीने युद्ध अन्याययुद्ध लढलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेनानं लढलं तुम्हा आम्हाला हे लढत असताना वैचारिक अटॅचमेंट ही गोष्ट आहे खर तर आपण एकीकडे बघतोय की कुटुंबीय व्यवस्थेमध्ये सुद्धा पूर्वी नाते गोते शेजारी पादारी गाव गल्ली ह्याचं नातं आपुलकीच होतं मी आणि माझी बायको आणि माझा मुलगा ह्या पलीकडे आपण आज नातं मानत नाही तर समाजाचं आणि वैचारिकतेचं नातं मला वाटतं हा चिंतनाचा भाग आहे म्हणूनच मला वाटतं प्रबोधनकाराची गरज आहे म्हणून मी तुषार सूर्यवंशीच्या आणि आपल्यामध्ये जास्त वेळ न घेता परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि अतुलच्या पाठीशी आम्ही न आहोत कारण एक चांगला निर्व्यस्ती कार्यकर्ता आणि समाजासाठी काहीतरी करावं म्हणून करणारा कार्यकर्ता मला वाटतं अशा कार्यकर्त्यांची वाढ होणं हीच मला वाटतं चांगला निरोगी समाज निर्मितीचं पाऊल आहे धन्यवाद धन्यवाद काकाजी यानंतर हे कलावंत या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचा आपण सन्मान करूयात त्यापूर्वी मी माजी नगर